किती मार्काला विचारला जातो, या विषयामध्ये किती प्रश्न असतात आणि या विषयाचा कुठे कुठे आपल्याला उपयोग होतो आणि या विषयाची तयारी कशी करायची असते, या सर्व घटकांची माहिती आज आपण पाहणार आहे. यातला पहिला घटक आहे आकलन. आता या आकलन या घटकामध्ये कोणत्या कोणत्या घटकांचा समावेश होतो, तर पहिला होतो तो सूचना पालन, सूचना पालन, वर्णन व मजकूर, मजकूर. दुसरा घटक आहे उपघटक भाषाज्ञान, भाषाज्ञान व तिसरा उपघटक आहे तो म्हणजे इंग्रजी अक्षरमाला, इंग्रजी अक्षरमाला, अक्षरमाला. हा जो घटक आहे पहिला कोणता, आकलन. याच्यामध्ये उपघटक कोणकोणते येतात, तर सूचना पालन, त्यामध्ये वर्णन व मजकूर असतो. त्यानंतर तिसरा आहे ते भाषाज्ञान आणि दुसरा याच्यानंतर तिसरा येतो तो इंग्रजी अक्षरमाला. हा जो घटक आहे तो पूर्णपणे आपल्याला 10% वेटेजने विचारला जातो. याला किती महत्व आहे, तर 10% भारांश आहे. तर दुसरा कोणता आहे, तर दुसरा घटक येतो तो म्हणजे वर्गीकरण. कोणता, वर्गीकरण. वर्गीकरण घटकामध्ये कोणत्या कोणत्या उपघटकांचा समावेश होतो, तर पहिला आहे शब्दसंग्रह, शब्दसंग्रह संग्रह. दुसरा आहे आकृत्या, आकृत्या. तिसरा आहे तो संख्या, संख्या आणि चौथा आहे तो वर्णमाला, वर्णमाला इंग्रजी, इंग्रजी. बघा, हा घटक सुद्धा आपल्याला 10% भारांशने विचारला जातो. बघा, पुन्हा एकदा मी तुम्हाला माहिती सांगतोय. आपण बुद्धिमत्ता चाचणी या विषयाची माहिती घेत आहे. त्याच्यामध्ये पहिला घटक आहे तो आकलन आहे. आकलन या घटकामध्ये उपघटक कोणकोणते आहेत, तर पहिला आहे सूचना पालन, वर्णन व मजकूर.
त्यानंतर दुसरा येतो तो भाषा ज्ञान, तिसरा आहे तो इंग्रजी अक्षरमाला. आता या घटकासाठी किती टक्के त्यांनी महत्त्व दिले तर 10% भारांश दिलाय. 10%च्या वेटेजनं आपल्याला तो प्रश्न आपल्याला विचारला जाईल. त्याचे जे काय 10% मध्ये येईल 2, 3, 4 प्रश्न ते तुम्हाला विचारले जातील. त्यानंतर दुसरा उपघटक आहे तो वर्गीकरण. या वर्गीकरण घटकामध्ये उपघटक कोणकोणते येतात तर शब्दसंग्रह, आकृत्या, संख्या, वर्णमाला. याला सुद्धा किती टक्के? 10% भारांश आहे. किती टक्के आहे? 10%. तर याच्या पुढचा आपण घेणार आहे तो समसंबंध. कोणता आहे? समसंबंध. तिसरा आहे तो समसंबंध. समसंबंध. आता याच्यामध्ये सुद्धा काय काय विचारलं जातं तर शब्दसंग्रह, शब्दसंग्रह, संग्रह. दुसरा आहे तो आकृत्या, आकृत्या. तिसरा आहे संख्या, संख्या. आणि चौथा आहे तो वर्णमाला, वर्णमाला इंग्रजी. आता हा घटक सुद्धा आपल्याला किती मार्काला विचारला जातो किंवा किती वेटेजने विचारला जातो तो सुद्धा 10% वेटेजनं विचारला जातो. आता याच्यामध्ये चौथा घटक कोणता आहे तो क्रम आहे. कोणता आहे? क्रम. क्रम. आता याच्यामध्ये कोणत्या कोणत्या गोष्टीचा पुन्हा संबंध होतो तर पहिला येतोय तो संख्या, दुसरा आहे तो आकृत्या, आकृत्या, तिसरा आहे तो चिन्हे, चिन्हे, चौथा आहे तो चुकीचे पद ओळखणे, चुकीचे पद ओळखणे, चुकीचे पद ओळखणे, ओळखणे आणि पाचवा आहे तो पुन्हा एकदा वर्णमाला, वर्णमाला इंग्रजी, इंग्रजी. आता बघा तिसरा आपण घटक बघत आहे समसंबंध. आता या समसंबंधामध्ये कोणत्या कोणत्या उपघटकांचा समावेश होतो तर शब्दसंग्रह, आकृत्या, संख्या आणि वर्णमाला. हा सुद्धा घटक आपल्याला किती याला विचारतो? 10% भारांशनं विचारला जातो. त्यानंतर येतोय तो चौथा टॉपिक क्रम, याच्यामध्ये सुद्धा संख्या, आकृत्या, चिन्हे, चुकीचे पद ओळखणे आणि वर्णमाला. आता हा घटक किती टक्केला विचारला जातो? तर सर्वाधिक म्हणजे हा 12%, 12% वेटेजनं विचारला. किती? 12% वेटेज. ओके, त्यानंतर आता आपण पाचवा घटक बघूया. पाचवा घटक कोणता आहे? सांकेतिक भाषा. सांकेतिक भाषा. आता या सांकेतिक भाषेमध्ये सुद्धा कशा कशा समावेश होतो? तर आकृत्या, संख्या, अंक, अक्षरे. अक्षरे हा किती टक्के भारांश आहे? तर 6% भारांश आहे. त्यानंतर सहावा घटक येतो तो कोणता आहे? तो म्हणजे लयबद्ध मांडणी. लयबद्ध मांडणी, लयबद्ध मांडणी. आता या लयबद्ध मांडणीमध्ये सुद्धा कशा कशाचा समावेश होतो? तर अक्षरांचा समावेश होतो, अक्षरांचा वापर, अक्षरांचा वापर. दुसरा येतो तो चिन्हांचा वापर, चिन्हांचा वापर. तिसरा येतो तो अंकांचा वापर, अंकांचा वापर. ओके, तर हा घटक सुद्धा आपल्याला किती टक्के भारांशने विचारला जातो? तर 6% भारांशनं विचारला जातो. आता मनोरेमध्ये सातवा टॉपिक येतो तो मनोरे. मनोरे. आता याच्यामध्ये कशाचा समावेश होतो? तर अक्षरांचा वापर आणि अंकांचा वापर. अक्षरांचा वापर व दुसरा अंकांचा वापर, अंकांचा वापर. बघा, आता आपण घटक पाचव्याची माहिती घेणार आहे, सांकेतिक भाषा. सांकेतिक भाषेमध्ये कोणत्या तीन घटकांचा उपघटकांचा समावेश होतो? तर पहिला आहे आकृत्या, दुसरा आहे अंक आणि तिसरा आहे अक्षरे. या तीन उपघटकाच्या माध्यमातून आपल्याला हा टॉपिक विचारला जातो. याला सुद्धा भारांश आहे तो 6% आहे. किती टक्के आहे? 6% आहे. त्यानंतर पुढचा मांडणी येतो तो लयबद्ध मांडणी. लयबद्ध मांडणीमध्ये लयबद्ध मांडणीमध्ये आपल्याला अक्षरांचा वापर, चिन्हांचा वापर, अंकांचा वापर या तीन घटकांचा उपघटकांचा समावेश होतो. हा सुद्धा आपल्याला 6% वेटेजने विचारला जातो. आणि सातवा टॉपिक येतो तो मनोरे. हा मनोरे सुद्धा आपल्याला दोन उपघटकांमध्ये विचारला जातो, एक अंकांचा वापर आणि दुसरा अक्षरांचा वापर, या दोन घटकातून विचारला जातो. याला सुद्धा वेटेज हे 6% आहे, 6% आहे. त्यानंतर आपण पुढची मांडणी बघणार आहे, पुढचा टॉपिक बघणार आहे तो म्हणजे प्रतिबिंब व प्रतिमा. प्रतिबिंब व प्रतिमा, प्रतिबिंब व प्रतिमा. आठवा टॉपिक येतोय प्रतिबिंब, बिंब, प्रतिमा, प्रतिमा, प्रतिमा. मग याच्यामध्ये कशाचा समावेश होतो? अंक, अंक, दुसरा अक्षरे आणि तिसरा आहे.